नमस्कार, मी Rohit Hira Rathod, T Y B A history student, Adarsh college, Badlapur. काल मी माझ्या आयुष्यातले एवढा छान क्षण माझ्या डोळ्यांनी पाहिलं की मला एवढं छान वाटलं की खूपच सांगू शकत नाही इतकं छान वाटलं. मी इयत्ता नववी नववीपासून जे हडप्पा संस्कृती प्रयत्न करत होतो. काल मी माझ्या डोळ्याने प्रत्यक्ष ते वस्तू पाहिलं तर मला असं वाटलं की बाबा, त्या काळी लोक कसे राहायचे, त्याच्यात किती बळ असायचे. ते एक एक वस्तू आहेत ना तिथे एवढा प्रचंड वजनदार होते की तिकडचे लोक त्या काळी कसे उचलायचे हे मला तिथे प्रश्न पडला होता. मी तिथं गेलो आणि त्या वस्तूकडं असं एक टक लावत बघत होतो, बघतच होतो आणि तिथं जाणवलं की तिथं त्या त्या वस्तूमध्ये किती प्रकारचे म्हणजे माती वापरले असतील, कसे त्यांना तापवले असतील, कसे त्यांना निर्माण करण्याचे कालावधी लागले असतील, हे सगळं मी तिथे एक टक निरीक्षण आणि प्राचीन काळ, ऐतिहासिक ठिकाण आणि इतिहासाचे विविध नाण्यांबद्दल माहिती आणि त्या काळातील विविध प्रकारचे नाणी, आकार, वजन, प्रशासन आणि त्यांचे राज्य आणि त्यांचे आर्थिक दृष्टी, त्यांचे संस्कृती, त्यांचे राहणीमान, त्यांचे आणि त्यांचे वेशभूषा, हे सगळं मी काल जे चार तीन तासात त्या वस्तुसंग्रहालयात अनुभवलं. सर्वप्रथम आम्ही आर बी आय बँकमध्ये गेलो. तिथं जाताना तिकडची व्यवस्था पाहून मला खूपच छान वाटलं. लायटिंग, नाण्यांचे ठेवण्याची पद्धत, अवतीभोवती सिक्युरिटी, कॅमेराज, फोटो काढण्याचे एवढी संधी नव्हती, तरी पण आम्ही एक दोन फोटो काढून घेतलं होतं.
आर बी आयमध्ये आम्हाला फोटो काढण्यास मनाई होती, म्हणून आम्ही जास्त त्या नाण्याविषयक म्हणजे नाण्यांचा फोटो काढला नाही. पण प्रत्यक्षात आम्ही ते नाणी पाहिलं. कुशाण काळ असेल, सम्राटांचा काळ असेल, अशोकांचा काळ असतील आणि आपले औरंगजेब, मुस्लिम, प्रत्येक मुसल मुस्लिम त्यांचे प्रशासन व्यवस्था आणि त्या त्यांच्या व्यवस्थापनामध्ये त्यांनी काढलेले, निर्माण केलेले नाणी मी काल माझ्या डोळ्यांनी पाहिलं तर पाहतच राहिलो. त्या नाण्यांमध्ये मी निरीक्षण करत होतो तिकडची प्रशासन व्यवस्था, तिकडचे राहणीमान कसे असतील. सोन सोन्यापासून बनवले होते नाणी, सोनं मिश्रण आणि सिल्वर हे खूप प्रकार होते. एक एक नाणी एवढं जाड होते की मी बघत राहिलं की ते एक चौकोनी, गोलाकार आहे, वेगवेगळ्या त्रिकोण, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे होते तिथे. आणि मला सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं तर छानच होतं आणि त्यानुसार त्या दुसरा प्रकार मला अल्लाउद्दीन खिलजीचं एक नाणं आवडलं. म्हणजे अल्लाउद्दीन खिलजी त्या काळी प्रशासन करत होता तेव्हा त्याच्याकडं प्रचंड पैसा होता. त्याने मेवाडमध्ये आक्रमण करून त्यांनी मिळवलेली संपत्ती आणि त्यांनी बनवलेले नाणं ते मला आवडलं. त्या नाण्याचा प्रकार आणि त्यांचं सोनं होतं ना, ते छान वाटलं. आणि नंतर कुशाण कुशाणांचे तर खूपच छान होते, म्हणजे सगळे राजांचे तर छानच होते. नाणी तर खूपच छानच असणार आणि असणारच की त्या काळात होते आणि तिकडच्या काळात असताना आजचं जे आपण आज बघू आणि आज ते वापरू तर किती प्रचंड दु दुप्पट पैसा होईल तर ते सांगू शकत नाही. तर आम्ही एक तीन दो एक दोन तास त्या संग्रहालयात फिरत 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 खूप माहिती घेतली. बँकेची स्थापना कधी झाली, बँकेत कोण ग गव्हर्नर आहेत, बँकेचे विविध व्यवस्था कशी आहेत, अनुभवाने खूप अभ्यास करण्याचा दृष्टिकोन मला फायदेशीर ठरला. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात गेलो आणि संग्रहालयात जाताना ती व्यवस्था अशी छान होती की पाहणारे पाहतच राहतील. ते एवढं छान पद्धतीने त्या वस्तूचं जतन करून ठेवलं आहे ना, बापरे, सांगूच शकत नाही. प्राचीन काळ काय, पहिले शतकापासून तर दहावे शतक, अकरावे शतक, कितके शतकापासून मूर्त्या एवढ्या छान पद्धतीने सजवून ठेवलेत ना की बघतच राहावं. आणि एवढा प्रचंड मोठा आहे ते वस्तू संग्रहालय. फिरता फिरता आमच्या पायांचे तर गेलेच, <laughs> पण खूप छान वाटलं मला. आणि सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचे जे तलवार पाहून माझ्या अंगाला असा काटा आला ना, की असं मला प्रत्यक्षात वाटत होते की खरं छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळी किती संघर्षाने स्वराज्याची स्थापना केली असेल. त्या काळात लोहारांची प्रगत किती असतील, लोहारांची तर प्रगतच सोडा, ते तलवार निर्मितीची किती म्हणजे विकसित असतील ते मला काल जाणवलं. ते तलवारकडं मी नीट पाहत होतो की त्या तलवारमध्ये मला एक छान आवडलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताने ते तलवार म्हणजे त्यांनी प्रत्येक युद्धात वापरलेले होते. आणि ते तलवार मी काल पाहिलं तर माझ्या अंगाला एवढा काटा मारला की नाही, आता छत्रपती शिवाजी महाराज आहेत म्हणजे आहेत म्हणजे आहेत तिथेच. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे हे होते, तलवार होते, ढाल होते, विविध राजांचे तिथे ढाली होते. आणि तिथून मी हळूहळू पुढे गेलो. पुढे जाताना मला बुद्धांची मूर्ती मी पाहिलं, अशोकांची कलाकृती पाहिलं, लिपी पाहिली, अनेक प्रकारचे एवढं छान सगळं संस्कृती ते मी अनुभवली. जसे कर्नाटकाचे असतील, कर्नाटकची मूर्ती आणि पाषाण, सगळं संस्कृती, चायना, आपल्या विविध खंडातील कसे सगळं काल अनुभवलं. मला अतिशय एवढं छान वाटलं की काय सांगूच शकत नाही, एवढं छान वाटलं. तुम्ही पण कधी तुम्हाला वेळ भेटेल तुम्ही पण भेटी द्या. तुमच्या पुढच्या काळासाठी, तुम्हाला अनुभवासाठी एवढं छान वाटेल की खरोखर किती की मी हिस्ट्रीमध्ये म्हणजे हिस्ट्री कालखंडातच शिरलो आहे असं वाटेल. आणि काल सगळे आमचे वर्ग शिक्षक आणि आमचे वर्गमित्र, फ्रेंड सगळ्यांनी खूपच छान एक पद्धतीने फिरून आलो आणि खूप छान झालं. प्रोजेक्टविषयी अभ्यासण्यासाठी खूपच छान एक विषय भेटला आणि आम्ही छान शिकू शकलो. तर एवढा बोलून धन्यवाद.